तब्बल 11 वर्षांनी मंत्री गणेश नाईकांचा जनता दरबार. ठाणे पालघरमधून अनेक जण दाद मागण्यासाठी दरबारात. गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम साधू संतांनी करू नये, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचा नामदेव शास्त्रींवर हल्लाबोल. बीड प्रकरणाला दिला जाणारा धार्मिक रंग चुकीचा असल्याचंही वक्तव्य. कोणत्या अनामिक भीतीनं मुख्यमंत्र्यांची वर्षावर जाण्यास टाळाटाळ, संजय राऊत यांचा खोचक सवाल. दुहेरी हत्याकांडानं शिर्डी हादरली. साई संस्थानच्या 2 कर्मचाऱ्यांवर चाकू हल्ला, दोघांचा जागीच मृत्यू. पहाटे ड्युटीला येताना घडली घटना. राज्यात पहिल्यांदा सोशल वॉर रूम. राज्यातील सामाजिक प्रकल्पांचा आणि योजनांचा आढावा घेतला जाणार. राज्यात आता 2 वॉर रूम असणार. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. जीबीएसच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग सतर्क, जीबीएस संदर्भात चर्चा करणार. समृद्धी महामार्गावरच्या 4 टोल नाक्यांवरील कर्मचारी संपावर. वाहनधारकांना आर्थिक भुर्दंड. नागपूर किंवा मुंबईचा भरावा लागतोय टोल, वाहनधारकांनाच हजारोचा दंड. श्रेयस तळपदे आलोकनाथांविरुद्ध गुन्हा दाखल. एका कंपनीकडून गुंतवणूकदारांची कोट्यवधीची फसवणूक. कंपनीची जाहिरात केल्यानं गुन्हा दाखल झाल्याची माहिती. वक्फ विधेयक जेपीसी अहवाल लोकसभेत सादर करणार. संयुक्त समिती पुराव्याचं रेकॉर्डही सादर केलं जाणार. अहवाल हिंदी आणि इंग्रजी दोन्ही भाषातील आवृत्तीत असणार. कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरी प्रकरणी आज सुनावणी. वकील विशाल तिवारी यांची जनहित याचिका. 29 जानेवारीला झालेल्या चेंगराचेंगरीत 30 जणांचा झाला होता मृत्यू. कुंभमेळ्यात आज तिसरं अमृत स्नान. त्रिवेणी संगमात कोट्यवधी भाविक करणार स्नान. प्रयागराजमध्ये मोठी गर्दी, पोलीस बंदोबस्तही तैनात.